पोहचला डॉक्टर तारे जो आक्षेप आता सोमनाथ चाळुंके घेतलाय तो खरं पाहायला गेलं तर काही नवा आक्षेप नाही आहे याच प्रकारचे आक्षेप आपल्यावर सातत्यानं घेतले जात आहेत त्याची उत्तरं तुमच्याकडे तयार असायला संधी मिळते बोला वेळ लागेल जी एक लक्षात घ्या मी नेहमी सांगितलं आता पण सांगितलंय हा सगळा प्रश्न अर्थचिन्ह आहे मुळात या सगळ्या गोष्टी गोंधळाच्या अवस्था आहे कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची शासनाची यंत्रणा आणि एवढे मोठे आमचे गृहमंत्री असतील उपग्र मुख्यमंत्री असतील आते, अत्यंत हुशार आहेत चारक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे सविता गठन होत आहेत सरकारच्या माध्यमातून ही सगळी यंत्रणा चालते त्यामुळे खोटं करण्याचं किंवा बेकायदेशीर करण्याचा कुठं प्रश्नच येत नाही मुळात आम्ही परत झरंगे साहेबांनी सांगितलेले की डेफिनेशन जे आहे सगळ्या सोऱ्याच्या संदर्भातली किंवा व्याख्या जी आहे ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये काय बदल आवश्यक आहे तो बदल सुचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही असं जे काही सहजातीय शब्द वापरलेला आहे सहजातीयामध्ये नेमकं आता जे काय बसले त्यांना त्यांना माहिती सहजातीया पटकन चर्चेत मी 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 थांबवतो केवळ एका कारणासाठी कारण गुणरत्न सदावर्ते यांना चर्चेत बोलून घेण्याच्या साठी आपल्याला बराच प्रयत्न करावा लागलाय तांत्रिकदृष्ट्या ते सातत्यानं दूर जात होते आता आहेत आपल्या सोबत या चर्चेत त्यांच्याकडून काही मतं जाणून घ्यायची आहेत म्हणून मी आपल्याला तारकजी थांबवलं पटकन सदावर्ते पोहोचू आवाज येतोय गुणरत्नजी येतोय बोलो ना इथे मगापासून दोन तीन प्रकारचे वेगवेगळे मुद्दे येतात आधी तर तुमच्याकडून मला कायदेशीर खुलासा या गोष्टीचा लागेल की प्राप्त स्थितीमध्ये सगळे सोयरेचा अध्यादेश न्यायालयाच्या कडून रद्दपात्र होण्याच्यासाठी जो लढा चाललाय तो संथगतीनं पुढे सरकतोय का <laughs> प्रसादजी तुम्हाला सांगतो हे रिझर्वेशन पॉलिसी हे धुऱ्याचं भांडण नसतंय हे मानवी हक्काचं भांडण असतंय लक्षात ठेवा हे संविधानिक तत्वाचं भांडण असते त्याच्यामुळे न्यायालय नेहमी अत्यंत कटाक्षपणे सगळ्या कायदेशीर बाबी तपासत असतात एकदम छोट्या छोट्या ज्या पॉइंट असतात मग ते आपल्या ऍक्टच्या संदर्भात असतील महाराष्ट्र शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब डी ट्राईब नॉमिनेट ट्राईब अदर बॅकवर्ड क्लास अँड स्पेशल बॅकवर्ड क्लास जो कास्ट सर्टिफिकेट ऍक्ट आहे तो ऍक्ट असेल किंवा त्याचा रूल असेल किंवा आर्टिकल जे संविधानिक बाबी आहेत मर्यादा आहेत ते असतील किंवा मागासलेपणाची बाब असेल या सगळ्या गोष्टी अत्यंत कटाक्षपणे दोन्ही बाजूला संधी देऊन जे आहे निर्णयावर येत असतात त्याच्यामुळे मला वाटतं की न्यायालयाकडे असं संत गती वगैरे वगैरे असं आपण न्यायालयावर म्हणजे मी तरी बोलला नाही कारण न्यायालय न्यायालयाच्या पद्धतीने काम करत आहे परंतु झालंय काय की आपण गडबडी गडबडीने ज्या प्रकारे राज्य सरकारला किंवा जातीच्या नावाखाली व्यवस्थेला जातीच्या नावाखाली वेटीस धरण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे हा अत्यंत म्हणजे निराशजनक म्हणजे सामान्यपणे सामान्य हिंदू राष्ट्रातील माणसाला निराज निराशजनक करणार आहे परत संविधानिक जो विश म्हणजे संविधानिक भूमिका घेऊन जे माणसं जगतात त्यांना सुद्धा निराशजनक करणार आहे बरं मला पुढचा प्रश्न मला मला पुढचा प्रश्न तुम्हालाच विचारायचा आहे इथे सोमनाथ साळुंखेंच्या माध्यमातून पुढचा मुद्दा असा आला की बोगस प्रमाणपत्रांचं वाटप सुरू आहे खोटी कुडवी प्रमाणपत्र घेतली जात आहेत तुम्ही मला या गोष्टीचा खुलासा करा की अशी खोटी प्रमाणपत्र खरंच वाटली जात असतील तर कोणावर काय गुन्हा दाखल होऊ शकतो शिक्षा काय मिळेल आणि तशा माध्यमातून नक्की हेतू रोजगार लाटण्याचा आहे का राजकीय दृष्ट्या पुनर्प्रतापणे बरं प्रसादजी याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर म्हणजे राजकारण करण्याचा उद्देश आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारे शरद पवार असतील किंवा त्यांचा चेंडू जरंगे सारखी भूमिका असेल इथे मुद्दा आहे की आम्हाला कोणत्या पक्षाशी जोडू नका माझी तुम्हाला ऐकून तर घ्या तुम्ही कोणत्या तरी पक्षाला मतदान केलं असेल छाटीवर आठवून सांगा छाटीवर राजकीय भूमिका नाही म्हणून जरंग्याची भूमिका आहे की नाही मुख्यमंत्री होतो म्हणलाय की नाही जरंगे मुख्यमंत्री होतो म्हणलाय की नाही म्हटलं नाही म्हटलं नाही राजकारणात नाही फक्त राजकारणामध्ये गांभीर्याने घ्यावा अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे कुठे मला राजकारणा यायचं असं म्हटलेलं नाही किंवा मुख्यमंत्री आहे असं म्हटलं जाती पात्राचा ग्रामपंचायतीला सोडा जातीवर आधारित ग्रामपंचायतीला येत नाही असे लटू शरद पवार नाही अनेकांना चालत असतात ठीक आहे मला आता प्रशांती विचारले प्रश्नाचं संदर्भात उत्तर देऊ का तुम्हाला पाटलांना कोणत्याही पक्षाच्या जरंग्याची भूमिका अशोद्ध आहे जरंग्याची भूमिका असंविधानिक आहे जरंग्याची भूमिका एक मिनिट सदावरती जी सदावरती जी एक मिनिट मला वाटतं आपण आपल्या प्रश्नाकडे येऊया सुदर्शन तारक आपल्याला ज्या भूमिका मांडायच्या होत्या त्या पोहोचल्या एकदा सिमन से मिलने के लिए समब ले लो लास्ट स्टॉप पॉइंट्स विद देयर एंड प्रोसेसर्स विद अंजली जब मिंत्रा पर ट्रेनस के इतने सारे ऑप्शंस हो तो सिर्फ अपने चांद को रिफेश करना एक और मिंत्रा ट्रेन नेक्स्ट यो योर आपल्याला असच विचारलं जो आक्षेप सोमनाथ साळुंखेंचा आहे तो मी तुमच्यापर्यंत आणला आणि मला त्याच्यावर एक कायदेशीर खुलासा तुमच्याकडून हवा होता की एक बोगस प्रमाणपत्र देणाऱ्याला काय शिक्षा होते तो बोगस प्रमाणपत्र घेणारा रोजगाराच्या साठी घेतोय का राजकीय पुनर्प्रतिष्ठापने तुम्हाला सांगतो ही जी भूमिका आहे राजकीय पुनर्प्रतिष्ठापनेसाठीची आहे एक दुसरी गोष्ट याच्यामध्ये अनेक प्रकारचा अनेक प्रकारचे राजकीय हितसंबंध गुंतलेले आहेत आणि दुसरं कि बोगस प्रमाणपत्र म्हणजे नोंदी ज्या बोगस आहेत हे मी तुम्हाला अगदी ढलके की चोट पे स्पष्टपणे जे न्यायालयात मांडणार आहे ते सुद्धा तुम्हाला ऐकायचंय का नाही ऐकायचंय की त्या झरंडिया सारख्या सारखं इट्टी दांडू खेळ बसायचंय ऐकायचंय की नाही ऐकायचं नाही तर त्याच्या हौद्या नंतर मी बोलतो कसं आता नंतर बोलतो त्याला सांगा मध्ये मध्ये बोलल्याच्या नंतर सदावर त्यांची भूमिका बदलत नसते म्हणा

गाव नारे नारे मला हस्तक्षेप करायला लागतोय मला हस्तक्षेप करायला लागतो कारण आपण मर्यादा ओलांडतो आहोत आपल्याला या चर्चेत या चॅनलवर ती परवानगी मिळणार नाही सोमनाथ साळून आपल्यापर्यंत येतो मला विनंती आहे सदावर्तेने नाही आणि सुदर्शन तारा दोघांनाही शांतता पाळा सोमनाथ साळून खे तुम्ही छेडलेल्या मुद्द्याचा परिपाक हा शब्दबळांमध्ये झाला आपण पुढच्या मुद्द्याकडे जाणं गरजेचं आहे जी भीती ओबीसी समाज सातत्यानं दाखवत बाळगतो आहे व्यक्त करतो आहे की सगळे सुविधेच्या माध्यमातून कुणबुंचं आरक्षण खाण्याचा प्रयत्न होतोय हीच भीती तुम्हालाही प्रकाश आंबेडकरांनाही वंचितलाही वाटते का बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीने ही भूमिका कायमच स्पष्ट केलेली आहे की ओबीसीचं आरक्षण हे वेगळं राहिलं पाहिजे तो, तो कोटा, कोटा वेगळा राहिला पाहिजे कारण बावन्न टक्के ओबीसीला मुळामध्ये तो कोटा कमी आहे आणि तो, तो कोटा वेगळा राहिला पाहिजे ही भूमिका आहे नंबर दोन बाळासाहेबांनी जी भूमिका या ठिकाणी निषेध केलेली आहे ती भूमिका हीच आहे की जो हकदार आहे त्याला मिळावं जी जो इतर त्याच्यामध्ये शिरकाव करत। करतो जो बोगसपणे असेल तो शिरकाव करतोय तर खऱ्या अर्थानं जे आरक्षणाची जी नियमावली आहे की जसं आम्ही सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये म्हणलं की रक्ताच्या नात्याचाच विचार करून त्या सगळे सोयऱ्याचा कायदा जो पूर्वीचा आहे तो असावा त्याच्यामध्ये बदल करता येता येऊ नये ठीक आहे तशा पद्धतीच्या सूचना देऊन आपण आणता आणत आहोत आणि दोघांनाही विनंती मी दोघांनाही बोलण्याची एक एक मिनिटाची संधी देणार आहे कृपया पटकन मिनिटभरामध्ये कुठल्याही वैयक्तिक टिप्पणी शिवाय व्यक्त व्हावं सदावर आपल्याला विचारायचंय सगळे सोयरेच्या अध्यादेशामुळे मूळ मराठा आरक्षणाच्या मागणीला सुद्धा अडचणी निर्माण झाल्या आहेत का मुळामध्ये सगळे सूर्य नावाचा जो कॉन्सेप्ट आहे तो, तो, तो मागासले येत असतो प्रसाद चर्चेला अत्यंत कायदेशीर ठेवा आणि धमक्यांना दादागिरीला घाबरत नसतो आणि माध्यमांवर येऊन चर्चा करणं माध्यमांचा किया जो वाटते वाढत वाटत नसते लक्षात घ्या त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगत आहे की मागासले पण मराठा भावांसोबत नाही हे ते कुर्वी नाही जे तिरुळे कुर्दी खेळुळे कुर्वी हे बावगे कुर्वी हे ते कुर्वी नाहीये ही जबरदस्तीची री ओढली जाऊ शकत नाही बाळासाहेब आंबेडकरांच्या सन्माननीय पार्टीला सुद्धा मला सांगायचं आहे की सगळे सोयरे किंवा रक्त संबंध जरी जोडले गेले तरी जनगेच्या म्हणण्याप्रमाणे मागणीप्रमाणे एक प्रमाणपत्र सुद्धा देता येणार नाही आणि ज्या नोंदी तुम्ही सांगता त्या नोंदीच्या बाबतीमध्ये त्या नोंदी मराठवाडा भूभागावरल्या त्या मागास कुंडी भूभागावरल्या नाहीत ते मागास कुंडी भूभाग बाळासाहेब आंबेडकरांचा अकोला असेल यवतमाळ असेल अमरावती असेल त्या भागात लागू पडतात त्याच्यामुळे हे सगळ्या ज्या नोंदी आहेत ह्या अगोदर ज्युडिशियली स्क्रुटिनाईज करावं लागतात त्याचबरोबर ऍडमिनिस्ट्रेटिव्हली स्क्रुटिनाईज करावं लागतात जायाचं पाटलाच्या पोराने घ्यायचं हातामध्ये पेन जबरदस्तीने त्याच्या खाली कुंडी लिहिलेला आहे आणि जबरदस्तीने त्याला स्कॅन करून द्या प्रमाणपत्र शिरणी वाटल्यासारखं होणार नाही कोणीही कितीही मोठा माणूस असला तरी हे सगळे रद्द होणार मी चॅलेंज देतो हे सगळे रद्द होणार आहे हे टिकणाऱ्या गोष्टी आहेत बर आता, आता पटकन, पटकन याचं उत्तर आपल्याला डॉक्टर तारक यांच्याकडून घ्यायचं आहे सगळे सोबतचा मुद्दा हा वादात काही आज सापडलेला नाही वंचितनं भूमिकेच्या अनुषंगानं त्याचा उल्लेख केल्यानं हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय पण आपल्याला हे वारंवार सांगितलं जात आहे की अशा प्रकारची जी मागणी तुमची आहे ती काही कायदे संमत नाही कायद्यात टिकणार नाही तरीही तुम्ही ती मागणी सोडायला तयार नाही आहात आक्षेप तुमच्यावर असा नोंदवला जातो की या निमित्तानं मराठींची दिशाभूल केली जाते आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आहोत मिनिटभराचा वेळ उरलाय पटकन डॉक्टर तारक आपलं उत्तर सुरू करा प्रसाद जे आम्ही त्यामुळे साहेब तज्ञ आहेत आमचं ऐकून घेतलेलं पाहिजे तुम्ही आम्हाला मराठा बांधव म्हणताय तर आमचं ऐका मुळात आम्ही म्हणतोय की ते काही गॅजेट आहे वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेटे चौऱ्याऐंशी असेल एकोणीसशे एक असेल नऊ असेल या सगळ्या गॅजेट प्रमाणे जो काही नागपूर करार झालेला आहे त्या कराराअंतर्गत मराठवाड्याचा आणि नागपूर करार अंतर्गत

महाराष्ट्र कर्नाटक महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश महाराष्ट्रांना हस्तक्षेप करणं तयार आवश्यक आहे आणि या हस्तक्षेप घ्यायसाठी की सामान्य मराठा भावाची आणखी आणि त्यांनी चुकीच्या मार्गाने विचाराने चालणे आवश्यक आहे

सदावरते आणि त्याचबरोबर तारक दोघांनी थोडा वेळ शांत बसा आपल्या आपल्या शब्दबाणांना व्यक्त करण्याची संधी मिळाली खर तर आपण मर्यादा त्या निमित्तानं वेळेची ओलांडलेली आहे इथे नमूद करतो सोमनाथ साळुंकेपर्यंत जातो कारण विषय गंभीर अधिक झालेला आहे आता मला सोमनाथ साळुंके एका गोष्टीचा खुलासा करा जी मुद्द्या त्या मुद्द्याच्या माध्यमातून वंचितने जी भूमिका मांडली तुम्ही काढी टाकली का दोघांमध्ये परत एकदा बिलकुल काढी वगैरे टाकण्याचा काही संबंध नाही आरक्षणवाद्यांची जी भूमिका असायला पाहिजे तीच भूमिका वंचित भव्य आघाडीने घेतलेली आहे संविधानानुसार ज्या वर्गाला आरक्षणाचा अधिकार आहे त्याच वर्गाचा अधिक आरक्षण आबाधित राहिलं पाहिजे ही वंचितची भूमिका आहे म्हणून जे या गोंधळामध्ये सध्या जे अध्यादेशाच्या माध्यमातून किंवा अधिसूचनेच्या माध्यमातून किंवा कोणती सर्टिफिकेटच्या माध्यमातून जो दबावाचं राजकारण ह्या महाराष्ट्रामध्ये घडतंय तसं होऊ नये ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे म्हणून ज्या वर्गाचं आरक्षण आबाधित ठेवायचं आहे त्या आबाधित ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आग्रही आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही वंचित बहुजन आघाडीने विरोध केलेला नाही परंतु मराठा समाजाचं आरक्षण आणि ओबीसीचं आरक्षण हे वेगळं राहिलं पाहिजे त्याचा कोटा वेगळा राहिला पाहिजे ही भूमिका वंचितची कायमस्वरूपी आहे मला वाटतं तारक या संपूर्ण चर्चेतला जो वंचितचा भाग होता तो लक्षात पुन्हा एकदा आपल्याला आणून द्यायचा आहे आणि यामुळे येत्या दिवसांमध्ये निवडणुकीत काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं कारण तुम्ही एका बाजूला राजकीय भूमिका घेताना कोणत्याही प्रकारे कसली हरकत बाळगत नाही थेट तुम्ही सांगता मी अमक्याला धडा शिकवेन मी तमक्याला पाडून दाखवेन हे असं करा नाही तर असं होईल वगैरे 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 मग आता न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून ज्या वेळेला सगळे सोरेचा मुद्दा अडखळताना दिसतोय तुमच्या लेखी तुमची पुढची लढाई कशी एक लक्षात घ्या विचार करावा आणि पुन्हा एकदा स्पष्टीकरण करावं कारण आपण दुप्पी भूमिका घेता असं मला तुमच्या बोलण्या वाटतंय स्पष्टपणे तुम्ही ज्या काही गोष्टी सांगितल्या आणि तेच सांगितलं ज्यांच्या कुंभी मोदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळतंय आणि ते ओबीसी मध्ये आरक्षण जातात याला कोणी विकू शकत नाही संविधानाच्या तत्वानुसार तारेख इथे मुद्दा काय येतोय जो वंचितनी मांडलाय तो, तो तुम्हाला गांभीर्यपूर्वक समजावा लागेल आणि तसं होत असेल तर रोखावं लागेल मुद्दा इथे काय आहे कुणबी नोंदी सापडतायत त्यांना कुणी रोखू शकत नाही असं तुम्ही म्हणताय खरं पण वंचितचं सांगणं असं आहे की मुळात सापडणाऱ्या कुणबी नोंदीत संशयास्पद आहे त्याची तुम्ही चौकशी करावी न्यायालयात त्या ठिकाणी त्या ठिकाणी देत सगळ्या पूर्ण अभ्यास करून सगळं पाहूनच तिथला जो काही प्रशासकीय अधिकारी आहे त्या ठिकाणी ती नोंद खरी आहे का कुठे आहे ते तपासूनच त्या ठिकाणी प्रमाणपत्र इश्यू केला जातो हा पहिला मुद्दा आपल्या आता मुद्दा येतो तसा कोणत्या प्रकारची राजकीय भूमिका सामाजिक आंदोलन करत असताना समाजाचा एक दबाव निर्माण करावा लागत असतो पहिला मुद्दा दुसरा कायदेशीर लढाई सुद्धा लढावी लागत असते आणि ज्या ज्या पुरावे सापडतात ते पुरावे सगळे सामाजिक स्तरावरती सगळ्या सरा लोकांना माहिती करून द्यावा लागत असतात आणि त्याच आधारे तुम्ही न्यायालयामध्ये त्या पुरावे सादरीकरण करून तुमच्या बाजूने त्या पद्धतीने केल्या जातात माननीय मनोज पाटील जरांगे यांनी व्याख्या कशी असावी या संदर्भात काही त्या ठिकाणी बदल करून घ्यावेत अशा प्रकारचे आम्ही या विनंती सरकारला केलेली आहे त्याच्यावर सुद्धा शंभूसिंह देसाई साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की योग्य तुमचं आणि आमचं हे तपासून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं शासनाच्या म्हणजे कायद्यानुसार असलं पाहिजे पुढे त्याला चॅलेंज केलं नाही पाहिजे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही देऊ असं दिल्यानंतर आंदोलनाचे पोहोचायचं आहे गुणरत्न सदावरती आपण ऐकताय अशी मला अपेक्षा आहे माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत ज्या विषयाच्या अनुसरून ही चर्चा पुढे सरकत होती त्यात आपण वारंवार एका गोष्टीला मांडू इच्छित होतात की मराठवाड्याच्या भूभागावरचा निकाल हा इतर सर्वत्र लागू होऊ शकत नाही इतर, इतर सर्वत्र निकाल, निकाल हा मराठवाड्याच्या भूभागावर लागू शकत नाही सगळे बाबतीत हीच भूमिका तुमची असेल का बघा सगळे आहे ना तुम्हाला हे सगळे आरोग्या मागास मुळात भूभाग जो असतो ना भूभाग ना तो मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो भटक्यामध्ये येतो तो कैकाळी भाऊ जसा जो आहे ना वाशिम मध्ये जातो म्हणजे नांदेड जिल्हा सोडून हिंगोली जिल्हा सोडून तो, तो लगेच जो कास्ट मध्ये येतो त्याच प्रकारे जो मराठा कुंडी नावाचा जो वर्ग आहे ना मराठवाड्यातला तो मराठा मराठवाड्यातला वर्ग आहे ना तो पूर्णतः कोणत्याच पद्धतीने सोशल डिसेबिल ठरत नाही आणि सोशल डिसेबिलिटीची व्याख्या ना तर संदीप शिंदेने तपासली मानवी मान्य होती किंवा सरकारने किंवा म्हणजे ज्याला म्हणतो आपण प्रशासकीय अधिकारी तपास केलेली नाही आणि कोणत्याही आयोगाने त्याला रेक्टिफाय केलेलं नाही इव्हन आताच्या वादग्रस्त जो आयोग आहे आयोग त्या आयोगाने सुक्रें आयोगाने सुद्धा त्या नोंदीवर कोणतं रेक्टिफिकेशन केलेलं नाही त्यामुळे माझा जो मराठा भाऊ मराठवाड्यातला तो जे नोंदी तर पुढचीच गोष्ट आहे त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच तो मागास ठरत नाही आणि डिसेबल ठरत नाही जे की विदर्भातले सगळे डिसेबल ठरतात माझे कुंडी भाऊ कारण त्याच्यामध्ये ते वर्ग आहेत जसं आपण ब्राह्मणामध्ये कुडमुडे जोशी ज्या प्रकारे सगळे ब्राह्मण नागात करत नाही त्याला तो भविष्य सांगणारा एका गावात दुसऱ्या गावाला जाणारा तो भटका आहे तो ब्राह्मण पण तो भटका आहे तशाच प्रकारचे कुंडी भागवत आहे हे बावगी कुंडी माझे माजे तिरळ्या कुंडी भागवत माझे हे सगळे वेगवेगळे कुंडी आहेत ते मरा विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये ते नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्या जोडीला लागून ज्या नोंदीच्या बाबतीत तुम्ही म्हणताय ना या नोंदी अत्यंत म्हणजे झाल्या की नाही आपल्याला फार कमी महत्त्व त्या नोंदी ठरत नाही आणि त्यामुळे ह्या नोंदी सुद्धा ज्या आहेत मॅनिप्युलेटेडेड इव्हिडन्स आहे त्याच्यामुळे हा इव्हिडन्स कंकरंट नसल्यामुळे हा इव्हीडन्सच्या आधारावर एका ठिकाणी केल्या तुम्ही समोर यावं मराठा समाजाच्या भावाने आणि सांगावं की हो ह्या नोंदी ठरू शकतात आणि हे प्रमाणपत्र दिले जाऊ शकते झालंय काय दबावाच्या राजकारणापोटी माझ्या आमच्या खेड्यामध्ये पार असते मारुतीचा त्या पारावर आम्ही तिथं नारळ फोडतो आणि शिर्डी घेऊन जातो तसं घेऊन जर प्रमाणपत्र जेवण जर प्रमाणपत्र चालवलेली जी राजकीय प्रक्रिया एकमेकांच्या दबावापोटी कधी कुणाला अमुक मंत्री अमुक जमादाचा म्हणून भेटी करायचं की कधी म्हणायचं की काय नाही तुझा हे खुटा चुटून टाकतो कधी कधी म्हणायचं की काय नाही तुम्हाला गावबंदीच करतो हे मागासलेलं माझं लक्ष नाही मागासले लक्षण हे आहे की जेव्हा आपण आदिवासी पाड्यात जातो तेव्हा तो आदिवासी भाऊ रस्त्यावर पळून दुसरीकडे पळत राहतो तो जवळ येत नाही त्याला म्हणतात मागासलेपणाचे पहिले लक्ष ठीक आहे आपण बीएमडब्ल्यू गाड्या घेऊन एकत्र येतो आणि नोंदी दाखवतो ते नोंदी जमिनी मोठ्या करण्यासाठी सातबारे उतारे खाली वर करण्यासाठी ठीक आहे नोंदी बोगस आहे आणि माझे मराठा भाऊ मागास करत नाही ठीक आहे मला थांबू द्यात आपल्याला वेळ मोर्याची आठवण आहे आपण आधीच वेळ मर्यादा ओलांडून पुढे गेलेलो आहोत आता मात्र यापुढे मला जाता येणार नाही आणि त्यानिमित्तानं सुदर्शन तारक जे जे आक्षेप आले त्या आक्षेपांना आपण लक्षात घ्यावं ही अडचण तुमच्या आंदोलनाच्या समोरची आहे आणि त्याची उत्तरं तुम्हाला आंदोलनाच्या दरम्यान शोधावी लागतील द्यावी लागतील इथे एक संधी आहे पटकन आपली भूमिका मांडली वेळ मग तर खूप बरं होईल शेवटची दोन मिनिटं उरली मुळात माझं नमनं आहे की मराठा समाजाला या सगळ्या गोष्टीतून बाहेर यायचं असेल तर मला वाटतं गॅजेटचा वापर करावा गॅजेटच्या माध्यमातून जो काही या ठिकाणी पुरावे सापडलेले आहेत जो काही जनगणना केलेली आहे आणि जे काही सदस्य आधी आम्ही जे काही ओबीसी मध्ये होतो त्याचा का बाहेर काढलं याचा सुद्धा विचार करून पुन्हा एकदा आम्हाला त्या ठिकाणी ओबीसी मध्ये समावेश करावा आणि गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी आहे सदावर्ते साहेब आपण मराठा बांधव म्हटल्याने पुन्हा विनंती करतोय हो तुम्हाला पण साळके साहेबाला वर्षी बहुजन आघाडीला आमचं म्हणणं आहे फक्त गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी

बिलकुल बिलकुल सदावर्ती सदावर्तीजी थोडा धीर धरा सदावर्तीजी धीर धरा थोडा पटकन सुदर्शन आहे चर्चेला तारक माझ म्हणणं आहे हे सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि आरक्षणाची मर्यादा सुद्धा वाढवावी आणि त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं मी म्हणत नाही कोणाच्या संदर्भातला अन्याय व्हावा आणि कोणालाही करावं पण जो काही महाराष्ट्रामधला इतर कुणबी समाज आहे मराठा समाज जसा कुणबी आहे तसा जास्तीत जास्त मराठवाड्यातले मराठे आणि जे काही महाराष्ट्र भर वंचित राहिलेले मराठे आहेत ओबीसी मध्ये त्यांना सुद्धा आपण ओबीसी मध्ये घ्यावं अशी विनंती या शासनाला आणि आयोगाने जे काही सक्षमपणे सांगितलेलं आहे